कसं काय अं, ग्राहक येत आहेत का?
हा, येत आहे, हळूहळू येत आहे, येतील. आणि अपेक्षा आहे लोकांना एक प्रयत्न करतो की सगळ्यांनी यावं, कारण की आपली हिंदू संस्कृती डुबायला नाही पाहिजे. त्या हिशोबाने सणांवर बंदी नका का एवढी हे नाही पाहिजे.
तर गाडी का कधीपासून लावली?
मी तर ते दो, दुसरा दिवस आहे आज.
आज दुसरा दिवस आहे. म्हणजे ग्राहक येत आहेत का?
हा, हळूहळू येत आहे ना.
हळूहळू. तर पूर्वी ज्याप्रमाणे विक्री व्हायची
नाही, पूर्वीप्रमाणे फरक भरपूर पडला आहे ना. आता तर जसे पाहिजे तसे नाही बिलकुल.
नाही. आधी किती विक्री होत होती?
आधी मी एक क्विंटल वीस किलो विकून टाकायचो, आता चाळीस किलोपर्यंत बी भिडलो नाही.
आणि नाही, म्हणजे वाट पाहावं लागते का?
हा, ग्राहकांची वाट पाहावी लागते.
असं. आणि भाव भावही करत असतील का?
आणि तीस रुपये पाव मग.
भाव करत असतील
मग भाव तर करणारच आहे ना, कारण की साखरेच्या डिमांडाने बघतात ते लोक. साखर आहे बुवा, त्यांना काही मजुरी लागत नाही, त्या हिशोबाने बघतात ते.
आणि भाव वाढलेले असतील.
हा, मग पहिले सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस होता, आता साठ रुपये.
साठ रुपये. ते पासून गाडी लावलेली आहे.
तीन दिवस झाले होतो सर.
तर तीन दिवसामध्ये कसा व्यवसाय कसा काय?
काही नाही, तीन दिवस झाले, काही नाही. आज चालू आहे थोडा थोडा.
तर दो तीन दिवसापासून काहीच नव्हता ग्राहक.
काहीच नाही, म्हणजे फार थोडा कमी होता. आज चांगला चांगला चालू आहे.
आज अं, घ्या घ्या- म्हणजे ग्राहक येत आहे आज आणि उद्या दोन दिवस.
हा, आज घेताय लोक. हो, दोन दिवस फक्त. काल दुपारपर्यंत राहील.
काही महागाई वगैरे कसं काय, भाव भाव वगैरे कसं काय?
भाव पंचवीसला पाव.
अं, वाढलेत का कमी झाले यावर?
नाही वाढले, नाही तर वीस रुपये विकायचो आम्ही.
अच्छा. अरे पहिल्यासारखा या वर्षी म्हणजे
काहीच नाही, नाही तर आम्हाला माल कुठून जायचा, पण आज माल शिल्लक पडलाय आमच्याकडे.
म्हणजे का, जो आणलेला माल आहे तो घरी पडलेला राहील,
नाही नाही, कोणाला बी द्यावं लागतं मग कम भावामध्ये.
कमी भावामध्ये.
हा, ते बारा महिने टिकत नाही तो माल, खराब होऊन जातो, पिवळा पडून जातो.